लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पतीचा काटा काढण्यासाठी त्याला बियर पाजून सर्पदंश करत उशीनं तोंड दाबून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी फरार असलेली पत्नी आणि तिच्या दोघा साथीदारांना पकडण्यात म्हसरूळ पोलिसांना यश आलेलं आहे. पोलिसांनी या तिघांना लातूर जिल्ह्यातील एका गावातून ताब्यात घेतलंय. पती मौजमजा करण्यासाठी पैसे देत नव्हता, तसेच पतीच्या प्रॉपर्टीवर डल्ला मारण्यासाठी पत्नीनं तिच्या सहकाऱ्यांच्या मदतीनं हे कृत्य केल्याचं उघड झालेलं होतं. संशयितांना 5 दिवसाची पोलीस कोठडी ही सुनावण्यात आलेली आहे. या कारवाईत पत्नी एकता विशाल पाटील, माधुरी संतोष कुलकर्णी आणि चेतन प्रवीण घोरपडे यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. दरम्यान संशयित आरोपी एकता आणि माधुरी कुलकर्णी या शालेय जीवनापासूनच्या मैत्रिणी आहेत. पैठण येथे 10वीपर्यंत त्या सोबतच शिकत होत्या. विवाहानंतर देखील त्यांची मैत्री ही अतिशय घट्ट होती. त्यांच्या समलैंगिक संबंध असल्यानं त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं असल्याची माहिती पोलिसांकडून मिळालेली आहे. लग्नानंतर विशाल हा दारू पिऊन त्रास देत असे. ही बाब एकतानं तिची मैत्रीण माधुरीच्या कानावर घातलेली होती. त्यामुळे आपल्या मैत्रिणीला मदत करून तिची सुटका करायची म्हणून माधुरीनंच मैत्रिणीच्या पतीला ठार मारण्यासाठी कट रचला आणि यासाठी त्यांनी सर्पमित्र चेतन घोरपडे याची मदत घेतली आणि या तिघांनाही पोलिसांनी आता अटक केलेली असून त्यांना 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Panchvati.